नमस्कार, मी शेतकरी पुत्र Vishal Sanap आणि तुम्ही जवळपास मला खूप सपोर्ट केलेला आहे. अजूनही जे नवीन असतील त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओच्या थंबनेलवरतून तुम्ही ओळखला असेल की व्हिडिओ कसा आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला एक सांगतो आहे की शेती परवडत का नाही याच्यावरती उपाय सांगणार आहे. हां, तर शेती परवडत का नाही याचा आधी एक लक्षात ठेवा की तुम्ही शेतीला काही जोडधंदा करत नाहीत. एक मुद्दा म्हणजे जे की शेतीमध्ये आपण जे मशागत करतो शेतीची, तर आपला अर्ध्यापेक्षा जास्त खर्च तर त्याच्यातच होऊन जातो आहे. 10 ते 15 हजार खर्च शेती मशागतीमध्ये जातो, बियाणामध्ये जातो, खतामध्ये जातो, पुन्हा शेतीची मशागत खुरपणी आली त्याच्यामध्ये जातो. असं म्हणजे अर्धा खर्च त्याच्यात जातो आणि अर्ध्यामध्ये काय आपलं घर खर्च भागून आपल्या गरजासुद्धा भागत नाहीत काही काहींच्या. 2, 3, 4, 5 एकर शेती असणाऱ्यांचं. तर त्यांच्यासाठी एक सांगतो आहे की मी शेतीला जोडधंदा करा. जसं की बऱ्याच लोकांनी केलेलं आहे बघा, शेळीपालन, कुक्कुटपालन, शेळीपालन आणि काही पण किराणा दुकान म्हणा, कुठं जे नाही ते. आता उन्हाळ्यामध्ये सीझन जे चालू होतं आहे, पापड्या कुरडया याचा पण भरपूर लोकांनी असं जोडधंदा केला पाहिजे बा. शेवया मशीन, कुरड्याची मशीन, पापड बनवण्याची देखील मशीन आलेली आहे आणि ते पण तुम्ही खरेदी करा. मी बहुत लिंक टाकेन डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही ते बाय करून घ्या. हां, तर पण एवढं आहे की शेतीला जोडधंदा असल्यावरती फरक असतोच. आता उदाहरणार्थ तुम्ही मजूर लावत नाही, काही नाही, आणि शेतीला जर जोडधंदा नसला तर शेती परवडत नाही, एक लक्षात ठेवायचं. हां, तर माझ्या एका मित्रांनी ITI केला माझ्यासोबत आणि त्यांनी स्वतः वेल्डिंगचा शॉप टाकला, वेल्डिंगचा. त्याला वेल्डिंगचा खूप त्रास होऊ लागला, त्यामुळे त्यांनी त्याचा व्यवसाय चालू केला, तो कुक्कुटपालन. कुक्कुटपालन त्याला सुरुवातीला असं थोडंसं त्याला वाटलं अरे नुसता खर्च होतो आहे, खर्च होतो आहे, पण त्याला ज्यावेळेस त्याच्यातून उत्पन्न निघायला लागलं त्यावेळेस त्याला त्याची जाणीव झाली, नाही ह्याच्यामध्ये जर आपण कष्ट केलं त्यातून उत्पन्न निघतं आहे, फक्त जिद्दीने करायला पाहिजे बस. हो, आणि अजून एक आमच्याच गावातील एक व्यक्ती होता, त्यांनी शेळीपालन केलं आहे. शेळीपालन केलं आणि फक्त सांभाळायला कोण नव्हतं म्हणून ते बंद पडलं. तर बऱ्याच लोकांचा असा गैरसमज आहे की त्यांनी त्यांच्या शेळ्यांना रोगराई होत होती, असं तसं त्यांनी सांभाळता येत नव्हतं त्यांना, काही नाही. त्यामुळं नाही की त्यांच्या घरी सांभाळायला कोणी नव्हतं, फक्त एवढं कारण होतं, त्यासाठी त्यांनी शेळीपालन बंद केलं. आणि भरपूर असे आहेत की त्यांचे शेळीपालन सध्या खूप दर्जेदारप्रमाणे चालतं. कारण आता सध्या बोकडाची किंमत जरी बघितलं ना तर खूप आहे त्याची पण. आता सध्या मार्केटमध्ये हॉटेल खूप मार्केटमध्ये आलेले आहेत सध्याचे, ट्रेंडिंग आहेत म्हणजे. त्यामुळं तुम्ही शेळीपालन अवश्य करा. नाही म्हणलं तरी शेळीचा इतका हिशोब नाही माझ्याकडे, कारण शेळीपालन जी मी अजून डोकं नाही लावलं, पण माझ्याकडे दुसरा व्यवसाय आहे, त्यामुळे मी शेळीपालनाकडे लक्ष घातलं नाही. पुढं भविष्यात घालू शकतो डोके. हां, आता माझा परिचय अगोदर पण दिला आहे आणि अजून पण देतो आहे. Vishal Sanap, shetkari पुत्र. मी स्पेशल एक माझा व्हिडिओ बनवेल आणि आपल्या चॅनलवर टाकीन. तर सगळ्यांनी अगोदर काय करा, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि कमेंट करा कसा व्हिडिओ वाटतो आणि पुढं कशावरती व्हिडिओ बनवू, माझ्यामध्ये काय दुरुस्ती करायला पाहिजे मी बोलण्यामध्ये, ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. हां, आणि विशेष म्हणजे शेतीला जोडधंदा करा, बस हाच एक मुद्दा आहे, तेवढाच. तेवढा केलं ना तुमची शेती कुठंच तुम्हाला कमी पडून देणार नाही. आणि एक काय, धरणी माता कोणालाच काही कधीही कमी पडू देत नाही. फक्त व्यवस्थित पद्धतशीर तुमची जे तिथं उत्पन्न येतं आहे तेच पिकं लावा. कोणी सांगते हे लावा ते लावा हे लावा अमकं फलानं तमकं, ते अजिबात कोणाकडे लक्ष देऊ नका. आणि जेवढी स्वतः मेहनत घ्याल तेवढं फळ जास्त येईल, एवढं आहे. जय जवान जय किसान. चला.